आम्ही कालपासून या ठिकाणी चव्हाण कुटुंबाच्या सांगितल्यामुळं आम्ही या ठिकाणी व शांततेच्या पद्धतीने वनवास आंदोलन केलं होतं. वनवास आंदोलन नाव ठेवायचं कारण काय, इथं सर्व झाडे वगैरे आणि घराची जरा दुरावस्था आहे, जुना वाडा आहे तरी दुरावस्था असल्यामुळं म्हटलं जर या एवढं वनवासासारखं जीवन असताना आकाशने झुंज दिली आणि आकाशने झुंज दिल्यानंतर अक्षरशः बिबट्याला त्यांनी पळून लावलं, त्याच्या हातावर हे केलं, आईवडिलांना आईला त्याच्या पत्नीला बाहेर काढलं आणि एवढं करून सुद्धा तो घाबरला नाही. म्हणजे त्यांनी अक्षरशः त्या बिबट्याच्या अंगावर पाय दिला होता. तो सांगत होता, म्हणजे सरपंच सांगत होते सुनील भाऊ चव्हाण. त्याच्यामुळं आमचं दादांना एवढंच विनंती आहे बा, आम्ही पण शेतकऱ्यांचीच मुलं आहेत. आता तुमचे तर योगेश भाऊ तुमचं कार्यकर्ता पण आहे, त्याच्यामुळं ब आमची तुम्ही आता सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत, फक्त आलात या ठिकाणी व आंदोलनाला तुम्ही आम आमच्या थोडंसं पुरं हे केलं, त्याच्यामुळं तुमचं पण धन्यवाद, चव्हाण साहेबांचं धन्यवाद, पत्रकार बांधवांचं धन्यवाद आणि सर्व ग्रामस्थांनी आम्हाला सहकार्य केलं. चव्हाण साहेब आहेत सरपंच, त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलं, इथल्या महिलांनी सुद्धा सहकार्य केलं, त्याच्यामुळं सर्वांचा आम्ही आभार मानतो व यानंतर आम्ही काय करावं ते तुम्ही सांगावं दादा. आंदोलन आमचं सुरू आहे.
मागण्या सगळं
आंदोलन हे आता घेऊन टाका, झालं सगळं आग्रह.
हा म्हणजे दादा दादांनी शब्द सांगितलं.
प्रश्न असा आहे, मी या तालुक्याचा पालक आहे आणि मी अतिशय संवेदनशील आहे. सगळ्यांना माहिती आहे की एखादी घटना घडली तर ते त्या घटनेपासून मी कधीच लांब पडत नाही, त्या घटनेमध्ये उडी घेणारा माणूस आहे मी. त्यामुळे आजचा सुद्धा ह्या जी गोष्ट झाली तर तात्काळ माझ्या धर्मपत्नी या ठिकाणी भेटायला आला आणि त्यांनी मला लगेच गोष्टीवर सांगितलं की अशी अशी अडचण आहे. मी म्हटलं मी तालुक्यामध्ये आलो, मी तालुक्यात आलो आज पहाटे आल्यानंतर सगळे कार्यक्रम केले, दशक्रिया केल्या, बाकीच्या बैठका केल्या, खूप साऱ्या लोकांना भेटलो, निवेदनं स्वीकारली, बऱ्याचशा लोकांचे प्रश्न आहेत आपल्या तालुक्यातल्या अडी अडचणी, त्याच्यावर काही बऱ्याचशा चर्चा झाल्या. आज जवळजवळ अडीच ते तीन हजार लोकांना मी आज दोन तीन तासामध्ये दुपारचा एका जागी बसून भेटलेलो आहे. आणि त्यानंतर शिक्षक प्राथमिक शिक्षण संघाचा पण आज मोठा कार्यक्रम झाला, त्याही कार्यक्रमाला मी सहभागी झालो होतो. आणि त्यानंतर आज इथं आलो, इथून मला एक भव्य सत्कार ठेवला सायंकाळी सहा वाजता भोसरीला. आता सहा इथं वाजले, पण सत्कारापेक्षा काय महत्वाचं आहे तर सत्कारापेक्षा जनता महत्वाची आहे. आणि म्हणून आता ह्या मी भेटीसाठी आलो, घर पाहिलं, घर अतिशय बुडकळीचं आहे, परिस्थिती अतिशय गरिबीची आहे. आणि गरिबीचं तुम्हाला माहित आहे की गरिबीला कोणी नातेवाईक नसतात, गरिबी ही गरिबी असते. पण त्याच्यातूनही त्याची ह्या मुलाची आई, आकाशची आई ही धडपडते, आपल्या मुलाला घेऊन संसार करते. आणि त्या धारिष्ट्यामध्ये हा जो वाघ जो आहे त्याच्या पडक्या घराच्या वरच्या भिंतीवरून जो खाली कोसळला, ती जिथे झोपली होती तिथे येऊन तो रात्री दीड ते दोनच्या दरम्यान तो वरून खाली पडला. आणि वर खाली येऊन पडल्यानंतर तिने सहज पाहिलं की कसला आवाज झाला तर तो वाघ शेजारी पडलाय. आणि मग तिचा त्यावेळेला ती घाबरलेल्या अवस्थेत सुद्धा तिच्या मुलाला आवाज दिला, म्हटले आकाश, अरे म्हटले या ठिकाणी वाघ आलेला आहे, माझ्या शेजारी झोपला आहे. तर त्याला असं वाटलं की आई तू काय तरी बोलते, वाघ कसा इथं आपल्या इथे. पण तिचा एकदम अचानक त्यामुळे दुसरा आवाजच तिला देता येणार, तो वाघ शेजारी असल्यामुळे. आणि मग हा शून्य मिनिटं धावत आला, त्याने पाहिला खरोखर वाघ आहे. मग हळूच आईला बाजूला केलं, बायकोला घराच्या बाहेर काढून दिलं आणि हा वाघाशी झुंज करत बसला. म्हणतात ना की मरता वो क्या नाही करता, मरण समोर आहे, मग मला जे मिळेल ते मी त्याच्याशी लढाई करेल. तर ह्या वाघाला माझ्या वाघाने उत्तर दिले, त्या वाघाचा मला सार्थ अभिमान आहे की ज्याने आज आपल्या शिवभूमीच्या असलेल्या सन्मानार्थ, या असलेल्या कुटुंबाच्या संरक्षणार्थ स्वतःच्या जीवाची बाजी लावली. ते झुंज केल्यानंतर झुंज करून तो वाघ याला पण टाकून पळून गेला आणि या सगळ्यांचे जीव वाचले. परंतु ह्या गोष्टीने जरी तो झुंजला असेल, आज तो तिथं होता म्हणून त्याची आई आणि बायको पाहायला मिळते. कदाचित तो नसता, कामावर जातो तो रात्रीचा, तो नसता त्या दिवशी सुट्टी घेतली होती, तो नसता तर कदाचित आज या दोन कुटुंबाच्या त्या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दोन आमच्या भगिनी, महिला भगिनी गतप्राण झालेला आपल्याला पाहायला मिळाला असता. पण हा नशिबाचा भाग आणि त्याच्या धारिष्ट्याचा भाग, तो खरोखर शूरवीर निघाला याचा आम्हाला अभिमान आहे. त्याच्या अडचणी आम्ही समजून घेतल्यात. इथं आल्यानंतर मी स्वतः बी डी ओ इथं आलेले आमचे, त्याप्रमाणे आमच्या फॉरेस्ट खात्याचे सन्माननीय या ठिकाणी असलेले आर एफ ओ आलेले आहेत, चव्हाण प्रदीपजी, आणि मग याच्यावर आमची साधक बाधक चर्चा झाली. तहसीलदार पुण्याला आहे, ते उद्या येऊन त्या ठिकाणची आता आमचं काम का, कामाची भूमिका स्पष्ट झालेली आहे की या कुटुंबाला त्यांच्या घरातला वाद संपवण्याची जबाबदारी आदरणीय इथले आमचे सर्वांचे सहकारी मित्र संतोषदादा चव्हाण आणि इथले सरपंच स्थानिक सुनील दादा चव्हाण हे दोघांनी ठरवलं की आम्ही घरातला विषय मिटवतो, ही जागा उपलब्ध करून देतो. हे काम आम्ही लगेच पाडून त्या ठिकाणी घरकुल बांधण्याची आम्ही व्यवस्था करतोय, त्याला निधी आम्ही शासनाकडून उपलब्ध करून देतोय. थोडंफार कमी पडला तर कुटुंब पैसे द्यायचा ही आमदार म्हणून माझी जबाबदारी आहे, पण त्यांना घर चांगलं उभं करून देऊ. आणि तदनंतर हा जो मुलगा आहे ह्याला एक चांगल्या पद्धतीचा स्पेस तयार करून त्याला रोज जवळची नोकरी कशी मिळेल आमच्या फॉरेस्ट खात्यामध्ये, तो एक तर ॲक्टिव्ह आहे. आमच्या प्रदीप चव्हाण यांनी सांगितलं की तो ॲक्टिव्ह मेंबर आहे, आपण त्याला खरोखर चांगल्या कामामध्ये रुजू करून घेऊ. आणि आलेला प्रसंग त्याची रोजीरोटी पाहता, त्याची गरिबी पाहता, आज पुण्याच्या दृष्टीने जर आपल्याला पांडुरंग बघायचा असेल तर तो सर्वसामान्यांना उभं करण्यामध्ये पांडुरंग असं आमच्यासारख्या माणसाचं त्या ठिकाणी सातत्याने म्हणणं असतं. फार पंढरपूरला जायला पाहिजे, फार प्रयागला जायला पाहिजे, फार काशीला जायला पाहिजे, जायला पाहिजे पण बरोबर, पण ही काशी, हा प्रयाग किंवा हा पंढरपूर जर कुणामध्ये असेल तर सर्वसामान्य कुटुंबाला उभं करण्यामध्ये आहे. आणि ते काम प्रशासन आणि आम्ही मिळून हे करू, एवढंच या ठिकाणी आश्वासन देतो. आणि त्याच्या मातोश्रीला धन्यवाद व्यक्त करतो, आकाशला, की या लोकांनी आज त्या वाघावर बरोबर झुंज अक्षरशः केली. एक तर एका साईडला आहे पडकं घर आहे, जवळपास कोणीही नाहीये, पण कुणाचीही मदत न झाली न घेता त्या ठिकाणी त्यांनी धारिष्टाने ही लढाई लढली. रात्री दोनची वेळ होती आणि ही आमच्यासाठी सर्वांसाठी शिवभूमीच्या असलेल्या सर्व लोकांनी सतर्क राहा.
वाघाच्या बाबतीत काळजी घ्या. जिथे जर आपलं कंपाऊंड पडलेलं असेल सुरक्षित करून घ्या. सध्या अजून सहा महिने आम्हाला जाणार, याच्यामध्ये आम्हाला माहिती आहे की आम्ही त्याच्यावर खूप लढतोय, पण जोपर्यंत त्याचं उत्तर आम्ही काढत नाही, जोपर्यंत हल्ले आम्ही बंद करत नाही, तोपर्यंत ह्या बाबतीमध्ये तुमच्या सर्वांची साथ हे मला पाहिजे आणि आपण सर्वांनी जागृत होऊन काम करूया. वाघाचे हल्ले आपल्याला थांबवायचे आहेत. वाघाचे हल्ले एका बाजूला थांबवून दुसऱ्या बाजूला वाघाचं उदात्तीकरण हे आपल्याला रोजगारामध्ये सुद्धा करायचं आहे. या दोन्ही गोष्टी सायम सायमल्टेनियसली वेगवेगळ्या जरी असल्या तर या सगळ्यांना मात करायची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आपण सहकार्य कराल अशी विनंती करतो. लाईटीच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही अतिशय जबाबदारीने त्या ठिकाणी निर्णय केलेला आहे. त्याच्या बाबतीमध्ये बऱ्याच लोड शेडिंगचा विषय आता जो उन्हाळ्यामध्ये आलेला आहे त्याच्यातून थोडंसं आपण मार्गस्थ होतोय. ते झालं नाही झालं की सगळ्या महाराष्ट्राला कालच भाषण केलं विधिमंडळामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी, ते ऊर्जामंत्री ऊर्जामंत्री सुद्धा आहेत, त्यांनी सांगितलं की महाराष्ट्र आम्ही शेतकऱ्यांना सकाळच्या लाईट देण्यामध्ये कटिबद्ध आहोत आणि नुसतं केवळ आपल्या भागात नाही, संपूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना. तर ते पण आता काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे आज मी चव्हाण कुटुंबाच्या भेटीला आलो. उद्या सकाळी अधिवेशनाला पुन्हा मुंबईला जाणार आहे. पण कर्तव्यापासून मी लांब नाही, जबाबदारीपासून कधी लांब जाऊ शकत नाही. आयुष्यामध्ये एक गोष्ट निश्चित आहे, जोपर्यंत ही खुर्ची हा खुर्ची खुर्ची माझ्या ताब्यात आहे तोपर्यंत सर्वसामान्यांचं संरक्षण ही माझी निश्चितपणे जबाबदारी, हे माझं कर्तव्य आहे, ही माझी ड्युटी आहे, एवढं सांगतो. आणि चव्हाण कुटुंबांना पुन्हा एकदा सांगतो की तुमच्या पाठीमागं गाव आहे आणि गावाबरोबर तालुका सुद्धा एवढा विश्वास देतो. सन्माननीय असलेले आमच्या शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी आमचे मित्र थोरवे साहेब असतील, त्याच्यानंतर आमचे
प्रमोद खांडगे.
खाडगे आणि आमचा आमचा
तोडकर, योगेश तोडकर.
तोडकर.
योगेश योगेश तोडकर आहे. तर ही सगळी जी मंडळी यांचं सुद्धा समाजाच्या प्रती जो जिव्हाळा आहे त्यांचं सुद्धा मी कौतुक करतो आणि त्यांना धन्यवाद देतो, पत्रकारांना धन्यवाद देतो. आणि आजचं हे उपोषण या ठिकाणी तुम्ही सांगितलेल्या कामकाजाच्या सगळ्या पूर्तता केल्यामुळं या ठिकाणी स्थगित करून त्याचा या ठिकाणी योगेश बाबू आपण सर्वांनी या आंदोलनाला थांबून आपण या कुटुंबाला जे सहकार्य केलं त्याबद्दल जुन्नर तालुक्याच्या मायबाप जनतेच्या वतीने धन्यवाद देतो. जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.